नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण झणझणीत कोकणी पद्धतीने ओल्या काजूची भाजी बनवणार आहे. हे बघा काजू आहेत हे मला कोकणातूनच दिलेले आहेत एका मैत्रिणीने. मस्त असं तेल लावून आहे ना कापून घ्यायचे, हे दोन भाग करायचे आणि मग हे याच्यातून हे काजूगर काढायचे आणि हाताला तेल लावायचं अगोदर, नाही तर खूप हा चिक आहे ना खूप एकदम चिकट असतो, निघत नाही लवकर हाताला. आणि ह्यानी आपल्या अशी एकदम मिरची लागल्यावर कसं होतं तसं पण होतं हाताला, इकडे तिकडे कुठे आपला हात लागला तर. म्हणून आहे ना हे जपून कापायचं आणि त्याचे गर काढायचे आणि गरम पाण्यातून आहे ना थोडीशी ह्याची हे उकळून घ्यायचं थोडंसं 2 मिनटासाठी, मग त्याचे साल आहेत ना ते निघतात चांगले. हे बघा असे साल निघतात आणि मग हा गर काढायचा बाजूला काजूचा त्याच्यातून. आणि ह्या सीझनची पहिलीच काजूची भाजी आहे, मस्त लागते एकदम काजूची भाजी. हे बघा एवढे गर निघालेत आपले काजूचे. आणि 1-2 पाण्याने परत स्वच्छ धुवायचे ह्याला. आणि इथे वाटण घेतले, ओलं खोबरं घेतलं या आणि लसूण घेतलाय, कांदा घेतलाय एक आणि टोमॅटो घेतलेला आहे. हे सगळं भाजून आहे ना आपण ह्याचं वाटण करून घेऊया. पहिल्यांदा आपण कांदा भाजून घेऊया. ओल्या काजूची भाजी खूप छान लागते खायला. असं चांगला तेलात परतून घ्यायचं. आणि हे काजू पण आपले कोकणातलेच आहेत दिलेले. हे चांगला मसाला असा परतून घ्यायचा ह्याच्यामध्ये आणि थोडं अद्रक टाकायचं ह्याच्यामध्ये. आणि कोकणी पद्धतीनंच करणार आहे. सुकं खोबरं होतं माझ्याकडे, पण म्हटलं चला ओल्या खोबऱ्याने आपण बनवूया, कशी टेस्ट लागते भाजीची. कोकणात शक्यतो ओल्या खोबरंच वापरतात, त्या असं विळीवरती खिसून वगैरे तसं काय आपल्याला येत नाही खिसायला. हे बघा एकदम वाटण असं बारीक फाईन करून घ्यायचं आणि थोडीशी जिरे चांगली तडतडून द्यायची आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा ह्याच्यामध्ये. भारी होतं कालवण एकदम ओल्या काजूचं. चांगला परतून घ्यायचा कांदा, थोडा कढीपत्ता टाकायचा ह्याच्यामध्ये. असे धन गरम मसाला जरी आपण आपसा एकदम ताजा ताजा मसाला जर केला ना त्याची पण भाजी मस्त होते. इथे मी तिखट टाकले बघा, आपलं घरचंच आहे घाटी मसाला, थोडी हळद टाकली ह्याच्यामध्ये, मग थोडा गरम मसाला आणि धन पावडर टाकलेली आहे. हे चांगला मसाला मिक्स करून घ्यायचा. आणि एक बटाटा मी कापून घेतलेला आहे, अशा बारीक फोडी केल्या. अशा बारीक उभ्या फोडी केले ना तर एकदम छान वाटतं ते पण, पण मी बारीकच केलेले आहेत. हा बटाटा पण चांगला परतून घ्यायचा. नंतर हे वाटण केलेलं त्याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत.
चांगलं मिक्स करायचं आणि 5 मिनिटात शिजली जाते भाजी, जास्त वेळ लागत नाही ओले काजू असल्यामुळे. थोडासा बटाटा शिजवून द्यायचा. बटाटा असं झाकल्यामुळे तर ऑलरेडी अर्धा शिजलेलाच आहे ह्याच्यामध्ये. हे बघा मस्त तेल सुटले भाजीला. हे काजूगर त्याच्यात टाकून घ्यायचे. खूप छान भाजी लागते. मस्त नाचणीच्या भाकरी केलेल्या, भात आणि काजूची भाजी मस्त मिक्स करून घ्यायचं हे. आणि परत 2 मिनटं आहे ना वाफ चांगली काढून घ्यायची आणि मग मसाला आपला चांगला परतला जातो. हे बघा मसाला चांगला परतला आहे, तेल सुटलं ह्याला. आता आपण ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून घेऊया. कोथिंबीर नव्हती माझ्याकडे, मग मी अशीच बनवली भाजी, पण खूप टेस्ट झालेली भाजी. कशी वाटली तुम्हाला ही मी अशी कोकणी पद्धतीने केलेली ओल्या काजूची भाजी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आता 2 मिनटं आहे ना आपण परत शिजवून घेऊया भाजीला आणि चवीनुसार मीठ टाकूया त्याच्यामध्ये आणि थोडंसं कोकम टाकलेलं तर टेस्ट चांगली येते ह्याला भाजीला. परत आपण आहे ना 5 मिनटं झाकून ठेवूया भाजी तयार होईपर्यंत. हे बघा मस्त भाजीला कलर पण छान आलेला आहे, एकदम झणझणीत मस्त झालेली भाजी. आता आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. कशी वाटली तुम्हाला भाजी? आवडल्यास